हो, जबरदस्त. हा.
नमस्कार मित्रांनो, Subhash vanage आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहे एक करायची आहे आणि एक पहिलं सांगायची गोष्ट म्हणजे आम्ही परवा गेलेलो जे Naman बघायला, ते काय कुठलं Naman, ते भराडी माता नमन मंडळ. आणि हे Naman बघता बघता ना तिथे त्या नमनातली जी मावशी आहे, एक अतिशय चांगली भूमिका केलेली मावशी.
अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी मिळून मग तुझ्या बाजू चाललोय म्हणून तुला हाक मारली. अगं एवढंच ना, मग चल तर चल तर.
अगं हिरा. का ग मावशी? अगं तुम्ही मथुरे बाजारी निघालात खरं, पण तुम्ही घेतलात काय नेसलात काय हे सांगितलंच नाही.
आज त्या मावशीला प्रत्यक्षात घेऊन आम्ही आज इथे एक गावरान पार्टी करायला आलेलो आहे. आणि त्या मावशीबरोबर मित्रांनो आम्ही खूप ओळख केली आणि तिला आज घेऊन आलेलो आहे इकडे. तर त्याचं मी नाव सांगतो, जी मावशीची भूमिका केली त्या मुलाचं नाव सांगतो, अजय कातकर हा पोरगा आहे. हे इथे दिसतोय आपल्याला, हा बघा या साईडला खूप अतिशय चांगली भूमिका केलेली. आणि आता टाकलेलं आहे आपण इथे फेकपाक, तर फेकपाकमध्ये किती मासे सापडतात ते बघणार आहोत. त्याच्यानंतर बाकीची माणसं आपली अजून जी टीम बाकी आहे ती यायची येणार आहेत, तर ती पाठी आहेत. आणि ऑलरेडी आम्ही बाईकवरून आलो आहे, तर 6 जण आलो आहे टोटल. अजून बाकी माझे 3 मेंबर्स अजून येणार आहेत, तर त्यांनासुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि किती मासे सापडणार आहेत ते सुद्धा दाखवेन. आणि चिकन विथ माशांची पार्टी आहे, तर ती रेसिपीसुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ मित्रांनो लास्टपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पण बघा आम्ही जो आलो आहे या नदीला आणि बघा केवढे मोठे मासे सापडलेत आपल्याला. जवळजवळ बांगड्याचा मासा असतो तेवढ्या साईजचाच हा मासा आहे, बघू शकता. हे बघा, ही साईज बघा, म्हणजे हाताला जवळजवळ एवढा आलाय, म्हणजे अर्धा फूट तरी आपल्याला हा मासा भेटलाय. हे बघा केवढा मासा आहे. हे बघा, आणि आपली टीम पूर्ण मासे पकडते. व्हिडिओ बघायला खूप मजा येणार आहे. आजचा व्हिडिओ धमाकेदार होणार आहे, कारण असे मोठे मोठे मासे आपल्याला सापडायला लागलेत आणि आज तुम्हाला बघायला सुद्धा ते भेटणार आहेत. आत्ता जवळजवळ आपण 10 मिनटं झाली इथे येऊन आपण जे टाकलेले आहे, कांडार वगैरे टाकलेले आहे आपली टीम.
इथे मासेसुद्धा आम्हाला लागायला लागलेत, कांडाळ टाकलेले आहे, मोठे मोठे मासे मी तुम्हाला दाखवलं, ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. त्यानंतर आता ह्या साईडला ही लोक मासे पकडतील. तर अजून त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे एक दुसरी गोष्ट म्हणजे चिकनसुद्धा आणलेलं आहे, ते चिकनसुद्धा इकडे बनवलं जाणार आहे. तर दोन्ही पार्ट्या एकत्र होणार आहेत, मासे आणि चिकन हे दोन्ही पदार्थ इथे बनवले जातील. त्याच्यानंतर आम्ही सर्व ग्रुप इथे बसणार जेवायला आणि किती मासे सापडणार ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे.
खरपा धरलाय, खरपा.
खरबा आहे, या घेऊन या, घेऊन या.
खरपा.
हो, जबरदस्त. हा.
ते तर मासे पिते हवेत ना.
हा.
खाल्लं तर एक दोन फक्त खाणार. खाणार नाही रे कोण, पकडाय फक्त लय. हे करा काय तर पटकन, जायचं.
पाणी ना.
बघ ये मांडीसारखी जाडी जाडच्या जाड.
चालेल मला.
तुला सांगितलं होतं परवा दिवशी, पण काय निसता की गो.
आपण आहेत ना हाल चालू
काय सगळं काय
भाज्याची काढतो होता आणि भाज्या करतो पण तसा.
आई याला एवढं तेल त्याला पुरत हवा म्हणतो त्यात मटणाला चव येईल.
काम करतो.
हा,
एवढ्याच तेल पाहिजे, एवढ्या.
डोकं पाहिजे भाजून खा, अंडा टाकू नको.
हे काढतो हे बघ, म्हणून हातात ठेवलाय.
हो.
बारीक करून घे.
ढकलत नेण्यासारखे पण नाही चढावा.
नमाज तू काय करतो?
मुंबई जायला.
कोण?
हे काय गेले?
अरे.
तांबड्या कपडेवाला. अंडी बिंडी आहेत की?
होय.
अंडी ठेवून दे आतमध्ये, अंडी बाहेर ओढू नको.
भांडी येणारच.
खडा मसाला आणला होय.
मला पण सांगितलं होतं ना यांना काल फोन लावला होता.
नाही, चांगलं आहे, मसाला पान आहे.
बघ इकडे, इकडे बघ.
घालून येते.
पायात मांस नाही राहिलेला काय.
हे नको अंडा.
लय साफ करताय ना.
वाटा मुंबईला बसतो इकडे घेऊन.
रुपये.
कुठचा कुठचा मासा आहे? खवला, शेंगाली, खरबे, मलिया आणि तेलगू मासा कुठे गेला? तेलगू मासा.
आता बस झालं म्हणून. कांदा
तर मित्रांनो, या साईडला आपण बघतोय हे राईस तर झालेलं आहे इथे. त्यानंतर इथे चिकनची प्रक्रिया चालू आहे आणि हे इथे मासे काढलेले आहेत, चिकन काढलेलं आहे.
थोडं होणार.
मासे आणि चिकन वेगवेगळं असणार आहे.
हा बडीशेप नको, कालंगरी टाक.
तर ही रेसिपी आपण बघूया आता. हे बघा, इकडे कृती चालू आहे सर्व.
अरे इथं कापायचं आहे.
अच्छा, मसाला चिकट कांदा बिंदा खाली नाही लागेल.
कडे होते
पाणी
इकडे काढा मस्त पैकी जरा.
मग थोडं पाणी टाकायला लागतं.
मित्रांनो, आज तर खूप मजा आली. इकडे मासे सुद्धा भेटलेले आहेत. हे बघा, या साईडला इकडे मासे काढतायत.
मुले भेटलेत मुले.
त्यानंतर तुम्हाला मी मुळे सुद्धा दाखवतो कसे असतात मुळे. हे बघा, आपल्याला भेटतातच भेटतात.
हे बघा आमचे मासे, हे बघा, हे बघा.
हो, मासे बघा. अरे, एक माझी गेली यार. भेटली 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 भेटली. हा बस, कर बंद. हा, असं फिरव तिकडे.
पलियन करतात ना. मासा शिजाय टाइम नाही लागत.
जास्त टाकले. हे आमचे मुळे गावचे मुले. 5 रुपये वाटा, 5 रुपये वाटा.
खालण्यावर येते.
200-300चा वाटा आहे तो.
खालण्यावर पंजोबा येईल.
मस्त वाटत ना.
भिजवलीस.
आता इथं ऊन येईल, ऊन येणार बघ.
हे शिजलेले मासे नाही, हे आपण पकडलेले.
नाही, आता पकडलेले.
हा, आणि हे इकडे शिजलेले,
कोण लावतो मी अजून कपडे सुकसपर्यंत मासाच राहणार नाही.
इकडे शिजलेले मासे.
सगळं गलतय.
मासा दाखवी.
हे खाली बाहेर काढायला राव ना होय ना.
होय होय. अरे धर.
आधी काढा. हे बघ, हे काय? ए, याच्यावर काढ.
या.
भाग्या.
पाण्याला पाण्याला पाण्या दे.
ते बोला काहीतरी.
वदन कवल घेता.
ए भाग्या,
नाही नाही, व्हिडिओ काढतात, ठेवतात ना बाहेर काय बोला.
ए हे करा.
नाही, ते डायरेक्ट बोलायचं. हां
ए ए भाग्या, रस्ता वाढीत घे.
बोलासाठी ठेवतात, त्याच्यासाठी ठेवतात.
हां, नाही ते नंतरच आहे ते.
आहे ना कांदा? हा काय, हा काय कांदा?
कांदा
ही चटणी कोणाची? अरे धर, सुकाशी घाल ना तिथं, सुकल पटकन.
वाल्याला झाली
मावरा वाडा घे.
कांदा कापू काय? कांदा कापतो द्या. काय?
भाग्या घालतंय सगळ्याला पाठी.
एवढा घट.
मासे कसे झाले काय माहिती.
मासे पण मस्त झालाय, पण मटण मसाल्याकडे जाईल.
माशातनी मसाला नाहीच पाहिजे घरगुती.
बोला कुंडलिका वरदे. तर मित्रांनो बघा, पार्टी अशा प्रकारे सर्व बसले मैफिल आणि ही गावची आपली पार्टी, Kokan ची पार्टी, माशांची आणि चिकनची पार्टी, सर्व बसलेत. आणि हा स्वाद घ्यायला आपल्याला कोकणातच भेटणार आहे. मस्त आणि टेस्टी सुद्धा, माशांना सुद्धा टेस्ट आलेली, आपण टेस्ट करून बघितलेली, मस्त वाटलंय. चिकन सुद्धा एकदम लाल लाल झालेलं आहे. ते बसूया. हा भेंडी आपल्या 3 होत आहेत प्रोग्राम. जेवणाची पार्टी आमची झालेली आहे आणि मित्रांनो आम्ही आता घरी निघतोय आणि घरी निघाल्यानंतर आमचा अजून एक प्रोग्राम आहे, तो म्हणजे बैलगाडा शर्यत, आणि तो सुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये दाखवणार आहे.
मुंबईला गेलो.
तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, कारण येणारे नवीन आणि लेटेस्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले भेटले जाईल.
पहिली गाडी लावली कोणती होती सांग.
So bye.